हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. धुवाधार पावसाने आजची सुरुवात झालेली आहे आणि इतकं भारी वाटत होतं बघताना. मी असा पाऊस पडायला लागला आत्ता गावाकडे, अशी बाहेरच येऊन बसते आणि आवाज तर इतका छान येतो ना.
तुझ्या बघ, ते थोडी पिकणार बघ.
आई मग काय कसं काय ह्या वेळेस लय वेळानं आलीस?
हो. काय करू बाई?
काय सांगू बाई माझी कथा व्यथा.
पूजा झाली? पूजा झाली आज.
यो यो यो.
आज झाली पूजा. पूजा पूजा करून आटपूनच येलोय मी.
पाहुणे आणले काय?
आणले काय की बाई?
Birthday boy.
बडाडे
आई केक नाही वय घ्यायला.
ती आण जा.
मी या कुठं आणू काय? खाली जातोय मी. प्रेम घेऊन ये जरा, आम्ही सेलिब्रेट करूया, तुझा केक कापूया.
हे करा म्हणजे तर तुला आणि चार आंबे आणून देणार आहे, आम्ही सांगितले.
ब घ्यायचा रव्याचा रव्याचा केक घेऊन ये जा, म्हणजे मी बी खातोय.
जा मी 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 जातो.
आ
जावा दोघ जण घेऊन जा.
चल रे.
तू नको, पावसाचं हे झालं आता काय प्रेम काका तेवढं जाऊन येतो.
पाच सहा आंबे आणलो बाय पिक्कोच्या तरी पाच सहा
मी
बॅग
पिक्को.
माझेच व्हिडिओ बघते आणि ते आरवने आईला कामाला लावलंय <laughs> खेळायला.
अनपॅक करणं हे तर करतेच, पण त्यासोबत आजचे आपल्याला तर दिवाळी झाल्यानंतर तर
आई मार
तू
काही कंटाळा
बुगे,
कुठून फोडते?
येतो किंवा काही गोष्टी याही चेक करून
आई मार बुगे,
हा?
ठेवायच्या.
इथून खेळते की इथून?
मी प्रवासातून आल्यानंतर आता खूप जणी
इथनं
हा,
दिवाळी सुट्टी झाल्यानंतर
मार.
खेळायचं.
तुला कुठून खेळायचं सांग.
मुलांसोबत परत आपापल्या घरी येते आणि सगळ्यात मोठा इश्यू
थांब, तुला कुठून खेळायचंय?
तिथून तिथूनच खेळ आई, आई तिथूनच खेळ.
असतो तो बॅग अनपॅक करणं. आणि ते इतकं
हा ते तीच लाईन
मार,
कंटाळवाणं काम असतं.
तुझी.
आपण नेतो बॅग तशा टाकतो
फोड.
मार की मार.
आणि मग स्वयंपाक करायला जातो किंवा मग
ऐक
अरे अरे वा वा वा.
काही गोष्टी अशाच होतं की हा दुपारी करू, संध्याकाळी करू, ते राहून जातं. पण मी तर काय करते, मी सकाळी सहा सातच्या दरम्यान येऊन पोहोचले ना, चहा घेते, फ्रेश पण होते आणि
हा आता मार. आई त्या ह्याच्यात मारायचा नाही. ए बघ ही रेष आहे बघ, ही रेष
हम्म.
डिरेक्ट ही बॅग अनपॅक करायला घेते अगोदर.
हे जे दिसतंय बघ हे एवढं एवढ्यातच ठेवायचं सोंगटी.
कारण सगळ्यात मला मोठं काम तेच वाटतं आणि ते जर
इथे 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 असं बाहेर किंवा असं आत ठेवायचं नाही.
इथे
राहिलं तर ते दोन दिवस
हा
ठेवायचं होय.
तसंच राहतं.
कुठे बी ह्या ह्याच्यात कुठनं बी मारायचं.
नेहमी बॅग पॅकिंग करताना मी
मार.
ठेवलं की आता बघ.
वेगवेगळ्या पाउचेसमध्ये घेऊन जाते सगळं सामान.
हा हा <laughs> असं करीत बस बसवीत आम्ही तुला.
एका गोष्टी तसंच राहत नाही, पण जाताना मी प्रॉपरली शोधायची गरज नाही, त्या बॅगमध्येच मला ते सापडते आणि हे मी नेहमी करते.
अरे
आणि आता मी बॅग पुसून ठेवत नाही, मी त्या तशाच.
काढायला लागले, काय येत नाही.
गडबडीत का होईना प्रेमच्या बड्डेचं छोटंसं सेलिब्रेशन केलं. हा माझ्या मामाचा छोटा मुलगा आहे. Happy birthday dear Prem, happy birthday to you, God bless you.
Happy birthday dear Prem दादा, happy birthday God bless you, happy birthday.
Yes. सकाळ झाली आणि वातावरण एवढं असं मळब आल्यासारखं झालं की असं वाटतं की कधी ऊन कधी पाऊस, आणि ह्या गोष्टीमुळे ना चेहऱ्याची पूर्णतः वाट लागते, कारण गरमी पण इतकी आहे ह्या वेळेला. आणि मला आलेले हीट बॉल्स तुम्हाला माहिती इथे इथे ते केवढे आले होते ते. आणि मला टेन्शन एकाच गोष्टीचं होतं की आता एक दोन कार्यक्रम आहेत आणि त्याचमध्ये बरोबर ह्या गोष्टी आलेल्या. पण मला ह्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं अजिबात गरज नसते नेहमी, कारण का माहिती आहे Cure Skin app मी डाउनलोड केलेला आहे आणि गेले तीन साडेतीन वर्ष मी तुम्हाला सांगते, कारण मला काही इश्यू आला तर मी डिरेक्टली ते Cure Skin ॲपमधले माझे जे डॉक्टर आहेत, जे माझे माझ्यासाठी मेन माझ्यासाठी जे कस कस्टमाइज किट बनवून ज्यांनी दिलं होतं, तर त्यांच्याशी मी नेहमीच फ्री ऑफ कॉस्टमध्ये चॅट करते.
प्ले स्टोअर ओपन केलं की तुम्हाला Cure Skin app दिसेल, ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही चॅट करणं, तुमच्या केसांच्या विषयी, स्किनविषयी तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत ते तिथले सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत ते सॉल्व्ह करतात. आणि मला मी नेहमी काय होतं की हीट बॉल्स आले किंवा त्याच्यानंतर मग पिगमेंट, कधी कधी कोणतीही स्किन कन्सर्न जे आहे ते आपल्याला येऊ शकतात, म्हणजे पिगमेंटेशन आलं किंवा मग अजून काहीतरी इश्यू किंवा काही प्रॉब्लेम, आपण एखादा दुसरा प्रोडक्ट वापरतो त्याच्यामुळे काही इश्यू झाला तर, किंवा मेकअप, तर ह्या सगळ्या गोष्टींचं काही मला इश्यू झाला तर मी Cure Skinचे ॲपमधले जे डॉक्टर आहेत माझे, तर त्यांच्याशी मी सल्ला जे आहे तो घेतेच. त्यांनी मला सांगतात की मी काय केलं पाहिजे स्किनसाठी अजून इम्प्रूव्ह करण्यासाठी, पाणी किती किती पिलं पाहिजे, डाएटमध्ये काय चेंज केले पाहिजेत, कारण माझ्या झोपेच्या वेळा पण आता बदललं, तर त्या गोष्टी मी कशा हँडल केल्या पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी मला तिथे ब Cure Skin ॲपमध्ये मिळतात. आणि जे प्रोडक्ट्स आहेत ते माझ्या स्किन कन्सर्ननुसार त्यांनी मला दिले होते. माझा स्किन कन्सर्न एकच होता, चेहऱ्यावरील स्कार्स, पण ते पण आता बऱ्यापैकी कव्हर होत आले. तुम्ही आधीचा माझा फोटो आणि आत्ताचा फोटो जो आहे तो बघूच शकता. ॲपमध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात. मी जसं म्हणते की डॉक्टरांशी तुम्ही चर्चा करता, तुमचे मेडिकेशन्स विचारता, तुम्ही काही खा खात असाल तर, किंवा प्रेग्नंट वुमन असेल किंवा मग एज अस झालेलं असेल, तर त्या सगळ्या गोष्टी विचारून प्रॉपर डिटेल तुमच्याकडून तुमच्या स्किनची किंवा हेअरची इन्फॉर्मेशन घेऊन तुम्हाला किट जे आहे ते सजेस्ट केलं जातं. आणि किट जे आहे ते किती सिव्हिअर कंडिशन आहे स्किनची किंवा हेअरची, तर त्याच्यानुसार सजेस्ट केलं जातं. त्याची किंमत जी असते ती चौदाशे ते दोन हजारच्या मध्ये असते. आणि तुम्ही जर माझं coupon code house queen hundred use केला तर तुम्हाला डिस्काउंट जो आहे तो मिळून जाईल. त्यासोबतच पिकअपमेंटमध्ये मी लिंक जी आहे ती पिन करून देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सो ॲप डाउनलोड करून तुम्ही घर बसल्या ह्या सगळ्या गोष्टी बघू शकता. कुठेही जाऊन तुम्हाला वेळ वाया घालायची गरज नाही, अपॉइंटमेंट घ्या किंवा पैसे घाला, काहीच गरज नाही. फक्त आणि फक्त तुम्हाला किटचे पैसे जे की ऑब्व्हियस आहे ते तुम्हाला पे करावे लागतील, बाकी असं काहीच नाही. त्यामुळे घर बसल्या स्किन तुमची इम्प्रूव्ह होईल. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर ते चार्ट जे असतं ते पण आपलं स्टोअर केलं जातं, स्किन ॲनालिसिस घेतलं तर तेही आपलं स्टोअर केलेलं असतं. तुम्ही कम्पॅरिझन करू शकता की आधीची स्किन माझी कशी होती आणि आताची स्किन माझी कशी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला Cure Skinमध्ये मिळतात. मी ॲपचे डिटेल्स दिलेले आहेत, त्यामुळे चेकआउट करायला विसरू नका. मी नेहमीच तुम्हाला ह्या गोष्टी सांगत राहते. नाईंटी एट पर्सेंट जे लोक आहेत तर त्यांचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूज मी बघितलेले आहेत. काही जणांना स्किन कधी कधी चांगले प्रोडक्टसुद्धा काही जणांना सूट होत नाही, पण ते सुद्धा तिथे तुम्हाला बदलून दिले जातात. सो ह्या गोष्टी तुम्ही Cure Skin ॲपमध्ये स्वतः जाऊन बघा आणि त्यानंतर मग तुमची जी स्किन जर्नी आहे, हेल्दी स्किन जर्नी, ते स्टार्ट करायला हरकत नाही. तर आता मम्मीने मला भाजी भाकरी आणून दिली इथेच बरोबर, तर ती मी खाऊन घेते आणि आपला आजचा दिवस आहे किंवा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करेल. आता राजश्रीच्या वास्तुशांतीच्या दिवशी जी साडी मी नेसायची आहे त्याचा ब्लाऊज आता मम्मी तयार करते. राजश्रीचा तरी तयार झाला आहे हा ब्लाऊज, माहेरची साडी. याच्यामध्ये कलर तुम्हाला थोडासा फेंट दिसत असेल, पण हा थोडा डार्क असा कलर आहे, ब्लूइश डार्क. हा खूपच फेंट दिसतोय व्हिडिओमध्ये. हे ऑन करून बघूया आता. ऑन करून बी फेंट दिसतोय, पण हा खूप असा व्हायब्रंट आहे कलर. इथे मम्मी ब्लाऊज शिवायला लागल्या, मापाचा माझा घेतल्या.
तुझा नाही ना ग, तू तीच साडी नेसणारीस. कुठली?
मा- तुमचं आधी उद्या बाई, माझं काय, माझ्या हाय की
ही पण माहेश्वरीच आहे साडी ही. ही छोट्या काटाची माहेश्वरी सिंपल, एक वेगळी आहे आणि हिचं हे पण वेगळं आहे. सिल्क बॉय कॉ कॉटनमध्येच आहे, पण थोडंसं वेगळं आहे डिझाईन. ही साडी त्या दिवशी मी एकदा दाखवली मला वाटते, नंतर पण दाखवेल. आई बघत बसले. आई हे झाली मम्मीची असिस्टंट.
काय ग, काय बाई,
काय बाई करतीस आता मम्मी आमचे ब्लाऊज.
ते गळ्यास लेस लावायची आहे नी?
लेस नाही ग, ते बॉर्डर आहे.
ती ही लावायची आहे काय?
लावायची आहे की
लावच पाहिजे की ग,
लावायची आहे की तशाशिवाय कसं चांगलं दिसेल सांगते.
चांगलं दिसेल ते. मी त्याला कसे लावले बघ, तसं जमताय का बघ.
चांगला शिव बाई, चॅलेंज आहे मम्मीला आता. मम्मीची कर्णावळ वेगळी.
माप विचारलीच पाहिजे होतं ते. आता माप टाकलोय आणि आता कट करायचं होय ते. एवढी लावू नये,
मम्मी हां तेवढं लई मोठी होती मम्मी ती.
हा,
एवढी येणार की दुमडू जाणार की दोन्ही साईड ना.
एवढी एवढी येईल नाही, चालते की.
हम्म.
ती काय मध्ये कमी होतो
ही हातास येईल मग एवढीच.
आत्ताच दुसरं काढलोय की.
ओके, मग ही कुठे येईल एवढी उरली पाटीस?
ती बगळ्या सगळी लागणारच की तेवढी.
नव्हे ग, ही जी लेस आहे ती म्हणून लागलोय मी.
धनो, काय तर बिघडलं तर ती यात सांगित बसली म्हणते बघ गबस नाही. नाही तर आधीच्या सारखा शिवून गेली बघ, छान वाटलाय तो.
असा हाय की आहे माझ्याकडे एक गळा, सारखं सारखं तेच काय.
हा,
थोडं मम्मीच बी चॅलेंज दिलं जरा वेगळं शिव म्हणून. मम्मी तुला शिलाई किती मिळते का एका ब्लाऊजला?
दोनशे रुपये.
कटोरी
कटोरी शंभर रुपये.
कटोरी शंभर रुपये आणि प्रिन्सेस कट दोनशे रुपये.
त्या गुलबाबाई सांगितलोय बाई.
अस्तरचा अस्तरचा दोनशे.
अस्तरचा कटोरी दोनशे रुपये आणि नॉर्मल कटोरी शंभर रुपये.
हम्म.
<laughs> आता घुल्यातच ग, अडी अडीचशे रुपये घुल्यात.
आई मुंबईत सहाशे सातशे रुपये मन.
हम्म म्हण तेच हिते बरं म्हणतं लय.
होय,
आणि हिला आता अडीचशे रुपये तर घेतलं हिनं.
हिला नको म्हणून बी ऐकत नाही ती, करीत बसते कारभार.
मुला त्रास आहे हो. त्या गुलबी सांगितलं शंभर दोनशे रुपये दे म्हणून, ते येते माळ करूच की मग ग बसलोय बाई.
ते नंतर करूयात राजीकडनं जाऊन आल्यावर कारभार तो.
हम्म तिला तेच सांगितलोय आता.
तवर पाणी पेरी सुरू होत्या का की.
काय
पेरतल ग भात पेरतली,
पेरे म्हणलं, मी म्हटलं पेरे म्हटल्यावर पेरू आणि म्हणलीस आहे का काय?
भात पेरतली, मूग पेरतली, मक्की पेरतली, रोपा टाकतलं.
कधी पेरणार आहेस सांग, मी बी येतो ह्यावेळेस पेरूस. आई
ये बाईली की
कधी पेरणार आहेस सांग. जूनच्या पहिल्या आठवड्याच्या अगोदर पेरणार असशील तर येतो बघ.
ते येतो पाऊस पाहिजेत की. होय होय होय.
आलाच पाऊस तर लगेच पेरूस घेणार नव्हे. हां मग जाऊया पेरूस. आता डायरेक्ट ते ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी.
शेंगदाणे
एवढं कटिंग करीत बसलो तर अर्धा तास जाईल याच्यात. मग मी अर्धा तास लागेल तुला कटिंगला?
ना
हां
तेवढं क्षण.
मग बॅगा घेऊन जा मामाच्या, जा मदत कर मामाला.
हे येईल काय त्याला?
आरव हम्म मामा आला,
अरे
ये बाबा ये.
तो डोळे लावून बसलाय तुझी वाट बघित.
चल आलोय म्हणजे मामा आलाय खाली म्हटल्यावर उठूनच बसलं की रे, उठूनच बसलं.
उठून बसलाय की रे असा बघित नाही.
असं उठलं म्हटलं घरात उठलं बघ जागे होतं का काय की जरासं बाळ्या मामा आलाय की रे म्हटलो, दार काढतो म्हटल्यावर
पट्ट्या लवकर आली गाडी.
जसा विनू घरी आला तसं त्याने क्लिनिंग करायला घेतलं. त्याच्या त्याच्या गोष्टींचं त्याला ते सेम तसंच्या तसं हवं लागतं, स्वतः करत बसतो. आणि ही एक सवय त्याची फार चांगली आहे की त्याला सगळा क्लिनलीनेस लागतो. जाऊन आलाय, दूध घेऊन आलाय डेअरीतनं. नाही कसं वाटलं? काय केलंस डेअरीमध्ये जाऊन?
काय नाही, गेलो लाईन मध्ये लागलो, दिले पैसे, घेतलो
हां हां हां
मामाना भेटला.
शेतातले बाबा होते, काय म्हणाले?
होते. काय नाही, बाय बोललो फक्त.
मला दूध कसं आणायचं समजलं ना तर डेअरीमध्ये जाऊन.
मला पहिल्यापासून माहिती होतं, समजलं काय?
कसं काय मुंबईमध्ये कुठं डेअरीमध्ये जातोस तू?
कुठे डेअरी असते मुंबईमध्ये?
हो
मी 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 दुकानात जातो, समजलं काय? दररोज सकाळी.
अरे दुकानात जातोस पण डेअरीमधलं वेगळं.
रविवारचं तर माझा रोजचा पार्ट टाइम जॉब येतो.
अरे पण मुंबईमधलं वेगळं, इथं डेअरीतनं जाऊन आणायचं वेगळं. So how was the experience? It was good. चला शाब्बास शाब्बास. आईला टेन्शन, अरे कसा येतोय काय की, कसा येतोय काय की म्हणून.
काय एवढं?
आई आणि लढाईला जाऊन आल्यासारखं मिठी मारायला लागल्या.
मग तेवढं दूध गुण आलं का नाही जाऊन लढाईच किती अरे बाळा.
होय मम्मी, ते लढाई जाऊन आल्यासारखं तू हे मिठी मारली जशी त्याला.
बाई पहिलं काम केलं नाही पोरग्यान माझ्या.
आजच पहिला वेळ.
मग पहिलं काम झालंय आज ते मामाच्या घरात. होय का नाही पिल्लू?
याबद्दल मामाकडे शगुन देण्यात यावा.
खरंच बाई जीवात जीव नाही. मी किती वेळा बाहेर आत बाहेर करलोय, कसं बसतोय की गाडीवर घेऊन येते किटली म्हणून.
होय. एवढा मेंगळा आहेस तू. अरे.
आणि थोड्या दिवसांनी गाडी चालत आहे ते.
सवय नाही ग त्याला. नाही आता शिकवूच पाहिजे त्याला गाडी.
तुम्ही भिवले कुठे चालत आहे का नाही बघा.
आता पाचवीला आहे तो.
होय. मग.
मग काय?
हे मला आमच्या आजीने करून दिलंय. मामाच्या घरा, आमच्या मामाच्या घराकडचे आहेत बाबा. तुझ्या मामाकडे तुझ्याकडे माग जा की तुझ्या मामाकडे. तुझ्या मामा झोपलाय, जा तुझ्या मामाकडे माग जा.
घे की उचलून.
जा तुझ्या मामाला उठव जा. मामा हे माझ्या मामाकडचे
अरे माझाच आहे. हम्म.
का नाही काही
तिया म्हण की माझा बाबा.
स्टक ऑन सुगंध
हा तिया रो.
का असतंय. घे खाली बस, ये इकडं खाली बसून काय सांडून घेऊ नकोस. विनू आलाय आज सकाळी. आता त्याचं वर्क फ्रॉम होम आहे. न्यू कंपनीचं जॉईनिंग आहे, त्याच्यामुळे वर्क फ्रॉम होम त्याचं सुरू झालं आहे परत. आणि ते बेटर, कारण पावसाळ्यामध्ये मला पण टेन्शन नाही, राजश्रीला पण टेन्शन नाही. मम्मी पण एकटीच असायची, मागच्या पावसाळ्याभर एकटीच होती ती. तर त्याच्यामुळे ते आता एक डोक्यातून टेन्शन गेले आणि बरं झालं तो गावी आला ते, म्हणजे बेटर. त्याला पण घरचं जेवण, कारण ट्रॅफिक आणि हे ते त्याच्यामध्ये त्याचं जास्त वेळाचा स्वतःला देण्यासाठी वेळ नाही, अजून करिअरच्या गोष्टी करण्यासाठी वेळ नाही. त्याच्यामुळे ते आता बेटर झालं की बऱ्यापैकी म्हणजे घरचं जेवण मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. बा जी बाहेर मुलं शिकतात आणि आपण इमॅजिन पण करू शकत नाही की ती कोणत्या कोणत्या गोष्टीतून जात असतात, की मेसचं जेवण, ते कंपनीचं सगळं प्रेशर, कामाचं प्रेशर. तर ते आम्हाला पण आता रिलीफ आहे की झालं, कारण मध्ये त्याची तब्येत खूप खराब झाली होती, मुंबईला तो आला होता तेव्हा. त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे आता बेटर की घरचं जेवण खाऊन घर घरूनच काम आणि गावाकडचं पण टेन्शन नाही आता. आणि खूप जणींनी मला म्हटलं, म्हणजे खूप जणांनी म्हणण्यापेक्षा एकटीने कमेंट टाकलेली की कोवाडचं घर थोडंसं रिनोव्हेट कर किंवा हे, तर त्या आहेत सगळ्या गोष्टी. घर हे छोटं नाही आहे, खूप मोठं आहे आणि हे एकदाच आम्ही रिनोव्हेट करणार आहोत, पण त्याला थोडासा वेळ आहे. आता छोटं रिनोव्हेट केलं की परत आणि छोटं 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 मग ते खूप काम लागतं, कारण जेव्हा हे फरशी आणि हे काम आम्ही काढलेलं खूप पसारा झालेला आणि कंटिन्युअसली मला पण राहता येत नाही आणि विनूला पण राहता येत नव्हतं त्यावेळी. पण आता त्या गोष्टी होतील हळूहळू आणि दिसतील, आम्ही पण वाटच बघतोय त्या गोष्टींची आणि त्या पण लवकरच होतील. तर आता मला जाऊन यायचं आहे खाली बाजारपेठेमध्ये काम आहे, तर त्याच्यामुळे जाऊन येते पटकन. आणि त्याच्या अगोदर ब्लाऊज मम्मीने जो शिवला, कारण मम्मी काल मी तुम्हाला दाखवलं, म्हणजे आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं की ब्लाऊज मम्मी कटिंग करते ती जवळजवळ गेली पंचवीस ते सव्वीस वर्ष, पंचवीस वर्ष मला वाटतं, हो पंचवीस वर्ष झाली मम्मी ब्लाऊजचं काम करते, शिवते वगैरे. आणि आता तिला आम्ही बंद कर म्हटलं की बास झालं बंद कर, तर आधीचे जे गिरायक आहेत ते ऐकत नाहीत की त्यांना ते त्यात त्यांच्याच हातचं माप म्हणजे बसलेलं असतं, त्याच्यामुळे काही निवडक गिरायकांच्या ते फक्त शिवते. तर आता जो ब्लाऊज माझा शिवलेला आहे, राजश्रीचा शिवलेला आहे, तो पण दाखवते, साड्या पण दाखवते. राजश्रीला माहेरची साडी म्हणून इथून आम्ही एक घेतले, लास्ट टाईमला मॅडमने सांगितली की अशी अशी घ्या म्हणून, आणि मी माझ्याकडचं कलेक्शन तिला दाखवलेलं, त्यातली एक पसंत पडलेली, पण ती त्या वेळेमध्ये येऊ शकत नव्हती. लास्ट मोमेंटला सांगितले मॅडमने. पहिला बोलली की एक महेश्वरी मी तिला गिफ्ट करणारच होते, जो आहेर एक असतो तो, त्याच्यामुळे, आणि बाकीच्या महेश्वरी तिच्याकडे पण आहेत, मग ती दुसरी घेणार होती, पण ती त्यावेळेत पोहोचूच शकत नव्हती. मग माझ्या मित्राचं जे दुकान आहे, तुम्ही काल मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतात, तर तिथून मी एक साडी घेऊन आली होती ती, आणि मी जी नेसणार आहे ती, आणि मम्मीची पण आहे, मम्मीच्या अगोदरच दिलेली आहे मी तिला. तर ते ब्लाऊज पण दाखवते आणि साडी पण दाखवते, आणि आपण आपला ब्लॉग जो आहे तो एंड करूयात, कारण मला खाली जाऊन यायचं आहे.
हा ब्लाऊज.
साडीचा आणि ही साडी
पदर बी छान आहे की गं.
हम्म.
हम्म.
अशा पण आपल्या कलेक्शनमध्ये पण आहेत साड्या अवेलेबल. माहेरची साडी,
आंबा कलर आहे, आंबा कलर आहे.
आंबा कलर आहे, नाही याच्यामध्ये दिसतोय क्लिअर कलर जसा आहे तसा. काठ पण छान आहेत. आणि कोइन्सिडन्स असा की पहिलं जेव्हा तिनं फ्लॅट घेतलेली तेव्हा पण सेम अशाच कलरची साडी दिली होती, आणि ते लक्षात नाही आम्हाला, घेतल्यानंतर लक्षात आलं की सेम टू सेम तशीच साडी आणली परत म्हणून. आणि त्याच्यानंतर होय नीट पॅक करून घ्या पाहिजे ते.
हा ब्लाऊज ह्याच्यावरचा. आणि शिव माहेश्वरी, चंद्रमा माहेश्वरी
हे महेश्वरी चंद्रमा कलेक्शनमधली शेडेड साडीमधली तिला आवडलेली ही साडी, तर ते ती साडी घेतली, त्याचा ब्लाऊज. ती साडी कुठे आहे हो? मी ती फॉल बिडिंग करून आली असणार काढून.
आधी. ओ कोण आलं?
ही शेडेड साडी मोरपंखी कलरमध्ये
का रे?
ही अशी.
ही पण त्यातलीच.
ही आता इस्त्री करून घेऊन जाऊच पाहिजे होती मम्मी, फॉल बिडिंग केल्यानंतर.
नाही की इस्त्रीची काय गरज आहे.
नाही, थोडी इस्त्री पाहिजेतच त्याला. ही शेडेड अशी आहे, खूप मस्त दिसते साडी. ही पण खूप गेले ही साडी. ह्या दोन साड्या तिच्या आहेत आणि हा ब्लाऊज माझा आहे, हा वाला. हा याचा व्ही नेक मम्मीने शिवला आहे, काल तुम्ही याचं कटिंग बघितलेलं, व्ही नेक शिवला आहे. आणि ही साडी ही मी इस्त्री करून ठेवल्या ही अशी. याचा पदर आता ओपन नाही करत, नेसल्यावर तुम्हाला दिसेलच. अशी ही थोडी वेगळी आहे, भडक एकदम. पदर नाही दिसणार, याचा पदर थोडासा वेगळा आहे नेहमीपेक्षा डिझाईनची, तर ते मी नेसल्यावर दाखवते. आता हे पॅकिंग सगळं करायचं आहे. हे मीच इस्त्री करून ठेवली शेवटी. तर मग हे असं झालं, आता पॅकिंग करायचं, कारण खूप सामान आहे पॅकिंग करायचं. इथून साड्या पण घेऊन जायच्या ज्या आहेराला तिला द्यायच्या आहेत त्या, आणि बाकीचं पण आमचं पॅकिंग आहे तर ते आज करूयात. आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोल्हापूरला गेल्यानंतर जो आहे तो पाहायला मिळेल. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत बाय बाय.